गेली बारा वर्ष आपण जो माझ्यावर विश्वास दाखवला, मला संधी दिली, या बारा वर्षातील काम आणि आपले जे काही इकडं गृहनिर्माणचा विषय असेल, मेडिक्लेमचा विषय असेल, यासाठी पुन्हा तेराव्यांदा माझी तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवून निवड केली, त्याबद्दल सर्वप्रथम तुमचे मी मनापासून आभार मानतो. तुम्ही तुम्ही जो विश्वास माझ्यावर दाखवलाय त्या विश्वासाला कधीही तडा जाणार नाही. पत्रकार संघाचं कामकाज अतिशय पारदर्शकपणेच आपण आजपर्यंत करत आलोय. यापुढील काळातही अशाच पद्धतीचं काम करण्याचा आपल्या सर्वांच्या सहकार्याने माझा प्रयत्न राहील. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आपण गेली बारा वर्षापासून मेडिक्लेम राबवतो, पन्नास टक्के रक्कम पत्रकार संघ भरतो. कोरोनाच्या अगोदर पत्रकार परिषदा भरपूर व्हायच्या, पाच सहा पाच सहा, आपला उत्पन्न पण त्या पटीत असायचं. अलीकडच्या काळात पत्रकार परिषदांची संख्या कमी झाली, आपलं त्या मानानं उत्पन्न नाही, पण खर्च वाढतोय. दरवर्षी किमान दहा ते बारा लाख रुपये आपल्याला आरोग्यावर खर्च करावा लागतात. याशिवाय शिष्यवृत्ती देतो आपण, शालेय साहित्य, हे काय स्पॉन्सर करतो ह्या दोन्ही गोष्टीला. सगळ्यात महत्त्वाचं, पदाधिकारी जरी भविष्यात कोणी का असणार, मेडिक्लेम योजना आपल्याला चालू राहिली पाहिजे. सगळ्यात आपण कमी पगारावर सर्वजण काम करतो. आरोग्याचा दवाखान्याचा खर्च जर पाहता ते आपल्याला परवडणारे परवडणार नाही या सगळ्या गोष्टी. त्यासाठी ठोस काहीतरी आपल्याला करावं लागणार आहे, मोठा निधी जमा करावा लागणार आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, या संदर्भात आमची चर्चा झाली मध्यंतरी, पालकमंत्र्यांच्या कानावर पण हा विषय घातलाय. किमान आपल्याला यातून एक दोन कोटीची उभारणी करावं लागणार आहे. त्या याच्या व्याजातून भविष्यकाळात ही मेडिक्लेम योजना कायमस्वरूपी सुरू राहिली पाहिजे. दुसरा विषय असा आहे, गृहनिर्माणचा विषय. बऱ्यापैकी आता काम होत आलेलं आहे. कामाचा हा जर स्पीड राहिला तर एक सात ते आठ महिन्यात संपूर्ण इमारती उभा राहतील. पुढच्या गणेशोत्सवापर्यंत एक वर्षभरात आपण तिथं राहायला जाऊ अशा पद्धतीचं.
काम करतोय त्या संदर्भात संभाजीनगरला गेल्या रविवारी बैठक झाली अधिस्वीकृती समितीची. त्या बैठकीला मी गेलो होतो. आपले राज्याचे जे नेते आहेत यदू जोशी यांची भेट घेतली, त्यांना पत्र दिलं. मुख्यमंत्र्यांकडे या संदर्भात आपला एक किरकोळ विषय राहिलेला आहे, तो विषय त्या विषयासंदर्भात बैठक लावावी अशी विनंती भाऊंना केली. भाऊंच्या आणि फडणवीस साहेबांचे संबंध पाहता पुढील आठवड्यात वगैरे आपल्याला बैठकीची वेळ मिळेल. ती बैठक झाल्यानंतर आणखी या कामाला गती मिळेल. बैठकीनंतर जे आहे ते लाभार्थीची नावं, मजले निश्चितीची प्रक्रिया ती पण पूर्ण होईल. आपल्याला साधारण पहिला टप्पा म्हणून जी रक्कम भरायची आहे ते आपण सर्वांनी आजपासूनच त्याची तयारी करावी. मजले निश्चित झाल्यानंतर बऱ्यापैकी तिथली प्रक्रिया शासकीय ती पूर्ण होईल आणि काम कसं वेगाने पुढं सरकल आणि आपण वर्षभरात तिथं आपल्याला घराच्या चाव्या मिळाव्यात या दृष्टीने आपल्या सर्वांच्या सहकार्याने माझा प्रयत्न राहील. मेडिक्लेमच्या विषयासंदर्भात जो काही निर्णय होईल, एखादा कार्यक्रम करायचा असो किंवा अन्य काही स्मरणिकेचा विषय असेल किंवा कुठल्याही मा कुठल्या तरी माध्यमातून एका आपल्याला ते दोन कोटीचा निधी उभा करायचा आहे, यासाठी आपण सर्वांनी साथ द्यावी. तर या संदर्भात एखादी बैठक जरी बैठक घ्यायची जरी वेळ आली तर ते आपण बैठक घेऊ, त्यासाठी एखादी समिती करू आणि हा निधी उभा करू. आपण सर्वांनी यापूर्वी सहकार्य केलंय, यापुढील काळातही सहकार्य करावं एवढी विनंती करतो. या ठिकाणी दैनिक सकाळचे सहयोगी संपादक सीताराम पाटील उपस्थित राहिले, त्यांचं मी स्वागत करतो. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि परत ही मला जी संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.